बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत अशी शंकरपाळीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. भरपूर लेयर्स असलेली ही शंकरपाळी तुम्ही अगदी पहिल्या प्रयत्नात सुद्धा सहज बनवू शकता, एवढी सोपी रेसिपी आहे. यासाठी प्रमाण किती घ्यायचं हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीसाठी लागणारं सगळं साहित्य जे आहे ते मी या वाटीने मोजून घेणार आहे. वाटीचं प्रमाण मी वापरणार आहे, तुम्ही कोणतंही एक भांडं ठरवू शकता. तर या वाटीने मी इथे 2 वाटी मैदा घेतलेला आहे. हा मैदा मी पूर्णपणे चाळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि हे सगळे कोरडे जिन्नस आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मैदा व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता आपल्याला याला मळून घेण्यासाठी दूध आणि साखरेचं मिश्रण तयार करायचं आहे. तर एका पॅनमध्ये ज्या वाटीने मी मैदा घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी मी दूध घेतलेलं आहे. त्यानंतर सेम त्याच वाटीने अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. साखर घेतलेली नाही आहे मी इथे, पिठी साखर घेतलेली आहे. आणि आता ही पिठी साखर दुधामध्ये आपल्याला विरघळून घ्यायची आहे. मध्यम आचेवरती आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. याला एकदम उकळी वगैरे आणायची नाही आहे, फक्त पिठी साखर या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि एक 2-3 मिनिटातच इथे पिठी साखर संपूर्णपणे दुधामध्ये विरघळलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे मिश्रण जे आहे ते थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता या मैद्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी, एक चमचाभर कमी इतकं मी तूप घेतलेलं आहे. आता हे तूप आपल्याला या मैद्यामध्ये असं पसरून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल किंवा डालडा वापरला तरी चालेल, सेमच प्रमाण घ्यायचं आहे दोन्हीसाठी सुद्धा. पण तूप वापरल्याने शंकरपाळी एकदम खुसखुशीत होते आणि चवीलाही छान लागते. सुरुवातीला आपण याला चमच्याने मिक्स करून घेऊयात, कारण हे जरा थोडंसं गरम आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला याला हाताने मिक्स करायचं आहे. तूप जे आहे ते संपूर्ण मैद्याला असं चोळून घ्यायचं आहे, एकदम व्यवस्थितपणे याला मिक्स करायचं आहे. तुम्ही दोन्ही हाताने सुद्धा याला व्यवस्थित मिक्स करू शकता. ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळेच तर आपली शंकरपाळी एकदम खुसखुशीत होणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मस्त असं हे मी व्यवस्थित मैद्याला तूप लावून घेतलेलं आहे. याला हाताने मुठीने असं दाबलं तर याचा गोळा तयार होतो, मुटका तयार होतो. म्हणजे आपलं पीठ जे आहे ते आता मळण्यासाठी तयार झालेलं आहे. हे जे आपण दूध आणि पिठी साखरेचं जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण याचं पीठ मळून घेऊयात. थोडं थोडं दूध घालून आपल्याला याला मळून घ्यायचं आहे, एकदमच सगळं दूध नाही ॲड करायचं. तर अशा प्रकारे हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे. शंकरपाळीचं पीठ जे असतं ते थोडंसं घट्ट असतं, त्यासाठीच मी हे प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. या प्रमाणाने जर तुम्ही शंकरपाळीचं पीठ मळलं तर तुमची शंकरपाळी अजिबात फसणार नाही. तर इथे शंकरपाळीचं पीठ जे आहे ते व्यवस्थित मस्त असं घट्टसर माझं मळून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. याला थोडेसे असे क्रॅक जातात, ते अगदी नॅचरल आहे. एकदमच खूप जास्त घट्ट कडक असं हे पीठ नाही मळलेलं आहे मी, थोडंसं सॉफ्टही झालेलं आहे हे पीठ. आता याला थोडंसं व्यवस्थित एकत्रित याचा गोळा बनवून घ्यायचा आणि झाकून याला थोडंसं 5 मिनटं बाजूला ठेवायचं. आता हे पीठ मळण्यासाठी मला ऑलमोस्ट सगळं दूध लागलेलं आहे, यातला एक अर्धा चमचा दूध फक्त शिल्लक राहिलेलं आहे.
तुम्ही याची लगेचच शंकरपाळी बनवू शकता, पण याला 5 मिनिटं रेस्ट दिल्यामुळे ही शंकरपाळी जी आहे ती एकदम छान बनते. आता एक 5 मिनिटं झालेली आहेत आणि हे पीठ जे आहे ते आता आपल्याला पुन्हा एकदा थोडंसं असं मळून घ्यायचं आहे, थोडंसं याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. आता याच्यामधला बऱ्यापैकी थोडासा मोठा असा गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि त्याला असं एकजीव करून घ्यायचा आहे. याचा मोठा असा गोळा अशा प्रकारे जाड गोळा तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला याला लाटता येईल. उरलेलं पीठ जे आहे ते सुद्धा व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे, नाहीतर ते कडक होऊ शकतं. आता याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे आणि लाटताना आपल्याला तूप किंवा पिठाचा वापर करावा लागणार नाही. अगदी व्यवस्थितपणे तुम्ही सहजच याला लाटू शकता. आणि इथे अजून एक गोष्ट तुम्ही ऑब्झर्व कराल, हे लाटताना मला खूपच जास्त जोर लावावा लागत नाहीये, कारण हे पीठ जे आहे ते अगदी व्यवस्थित मळलं गेलेलं आहे, त्याच्यासाठीचं प्रमाण जे आहे ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तर आता इथे तुम्ही पाहत असाल मी पोळीला अशा प्रकारे घड्या केलेल्या आहेत. हे थोडंसं ऑप्शनल आहे, पण अशा घड्या करून जेव्हा तुम्ही याची पोळी लाटाल आणि त्याच्या शंकरपाळ्या बनवाल त्याच्यामुळे शंकरपाळीला खूप छान लेयर्स येणार आहेत आणि शंकरपाळीसुद्धा आणखीन जास्त खुसखुशीत होणार आहे. तर घड्या केल्यानंतरसुद्धा मी पुन्हा एकदा आता याची मस्त अशी छान मोठी पोळी लाटून घेत आहे आणि यावेळीसुद्धा मला लाटताना खूप जास्त जोर लावावा लागत नाहीये. तर इथे पहा, मी बऱ्यापैकी मोठी अशी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता याच्या कडा ज्या आहेत त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. इथे मी चाकूचा वापर करते, तुम्ही पिझ्झा कटरने सुद्धा याला कट करू शकता. आता शंकरपाळीचं पीठ जे आहे ते थोडंसं असं ओबडधोबडच असतं, याला चिरा किंवा क्रॅक्स जाऊ शकतात, त्यामुळे घाबरण्याचं अजिबात कारण नाही. तर इथे मी याचा बरोबर चौकोनी असा शेप करून घेतलेला आहे आणि आता याला व्यवस्थित मस्त असा शंकरपाळीचा आकार देऊन घेऊयात. सुरुवातीला अशा प्रकारे मी चाकूने कट करून घेतलं, त्यानंतर पोळपाट फिरवून तुम्हाला हव्या त्या साईजच्या तुम्ही शंकरपाळ्या अशा प्रकारे कट करू शकता. इथे मी स्क्वेअर म्हणजे चौकोनी आकाराच्या शंकरपाळ्या कट केलेल्या आहेत. शंकरपाळ्या कट करून झालेल्या आहेत. इथे मी तुम्हाला याची थिकनेस दाखवते. हे पहा, एकदम जाडही नाही आणि एकदम पातळही नाही. थोडंसं जाड राहिलं तरी चालेल, पण याला अजिबात पातळ करू नका. खूपच जास्त पातळ लाटलं तर शंकरपाळ्या कडक होण्याची शक्यता असते. तर आता या आकार दिलेल्या शंकरपाळ्या सगळ्या मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. सगळ्या मी शंकरपाळ्या एकदमच लाटून घेतलेल्या आहेत. आता याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर शंकरपाळी तळण्यासाठी मी आधीच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे तेल जे आहे ते अगदी कडकडीत गरम करायचं नाही, थोडंसं हलकं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला शंकरपाळ्या ॲड करायच्या आहेत. तर अशा प्रकारे झाऱ्यावरती घेऊन तेलामध्ये आपण या शंकरपाळ्या ॲड करूयात, म्हणजे तेल अंगावरही उडणार नाही आणि हाताला चटका बसण्याची भीतीसुद्धा नाही. आता इथे आपण काही महत्त्वाच्या टिप्स बघूयात. जेव्हा तुम्ही शंकरपाळी तेलामध्ये ॲड कराल तळण्यासाठी त्यावेळी तेल जे आहे ते थोडंसं गरम झालेलं हवं. तेल जर व्यवस्थित गरम झालेलं नसेल तर तुमची शंकरपाळी तेलामध्ये विरघळू शकते. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आणि दुसरी महत्त्वाची टीप ती म्हणजे जेव्हा तुम्ही शंकरपाळी तेलामध्ये ॲड कराल त्यावेळी लगेचच त्याच्यामध्ये चमचा किंवा झारा घालू नका. जर का लगेच तुम्ही त्याच्यामध्ये चमचा किंवा झाऱ्या घालून मिक्स करायला जाल तरीसुद्धा तुमची शंकरपाळी तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. या दोन महत्त्वाच्या टिप्स जरी तुम्ही फॉलो केल्या तर तुमची शंकरपाळी अजिबात बिघडणार नाही, एकदम मस्त अशी खुसखुशीतच होणार, तेही अगदी पहिल्या प्रयत्नातच.
आता इथे शंकरपाळी तळण्यासाठी गॅस जो आहे तो मी मध्यम आचेवरतीच ठेवलेला आहे. याला एकदम खूप जास्त हाय फ्लेमवरती करायचं नाही किंवा एकदम स्लो फ्लेमवरतीही तळायचं नाही. मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनिटांमध्येच व्यवस्थित मस्त अशा शंकरपाळ्या आपल्या भाजल्या जातात. इथे तुम्ही पाहू शकता हा जो रंग आलेला आहे तो एकदम परफेक्ट असा रंग आलेला आहे शंकरपाळीला. आता लगेचच याला झाऱ्याच्या मदतीने आपण काढून घेऊयात. शंकरपाळी तेलातून बाहेर काढल्यानंतर सुद्धा याचा थोडासा रंग बदलू शकतो, त्यामुळे खूप जास्त शंकरपाळी डार्क होईपर्यंत आपल्याला तळायची नाही. थोडासा हलका ब्राऊन रंग यायला लागला की लगेचच झाऱ्याच्या मदतीने आपण याला काढून घ्यायचं. अशा प्रकारे मी बाकीच्या सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही किती छान आणि मस्त दिसत आहेत, त्याचबरोबर त्यात तितक्याच खुसखुशीतही झालेल्या आहेत. थोडीशी थंड झाल्यानंतर ही शंकरपाळी हवाबंद डब्यामध्ये भरून जर ठेवली तर संपेपर्यंत अगदी जशीच्या तशी खुसखुशीत राहील.